बापरे, अंगावर काटा आहे त्याला बघितल्यानंतर, काय डेंजर आहे. हो मम्मा. नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये. आज मी आलेली आहे कात्रज झूमध्ये, ज्याला राजीव गांधी उद्यान पण म्हटलं जातं. तर चला, आज आपण सगळं एक्सप्लोअर करू Zoo आणि तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन देते, तिकीट कसं आहे, काय आहे आणि कुठकुठले प्राणी इथे आहेत जे तुम्हाला बघण्यासारखे आहेत. तर चला. हे बघा, इथून आतमध्ये एंट्री गेट आहे आणि त्या साईडनं सुद्धा एंट्री गेट आहे आणि हे जागोजागी असे स्कॅनर आहेत जिथून ऑनलाईनसुद्धा आपण तिकीट बुक करू शकतो आतमध्ये जाण्यासाठी. आणि हे कॅश काउंटर आहे, या कॅश काउंटरवरून सुद्धा आपण तिकीट बुक करू शकतो. इथे मोठ्या माणसांसाठी चाळीस रुपये तिकीट आहे, लहान मुलांसाठी दहा रुपये आणि तीन वर्षाच्या खालील मुलांना फ्री आहे. ओके, तर इथून आपण कॅशमधून सुद्धा काढू शकतो आणि तिकीट घेऊन आतमध्ये एंट्री करू शकतो. या साईडला सगळे सिक्युरिटी वगैरे आहे, तिथून आता आम्ही आत जाणार आहोत. हे बघा, आता आम्ही आतमध्ये आलेलो आहे आणि हा बघा झूचा सेल्फी पॉईंट आहे. एंट्री गेट आहे आणि आतमध्ये आल्यानंतर हा एक सेल्फी पॉईंट आहे. चला, सकाळ सकाळी आपण आलेलो आहे झूमध्ये आणि आज आपण ह्या कात्रज झूचा सगळा बघणार आहे की कसं आहे, कुठले कुठले ह्या इथे प्राणी आहेत. आता आतमध्ये आलो आहे आपण, एंट्री केलेली आहे. एंट्री केल्यानंतर लेफ्ट साईडला आपण आतमध्ये आलेलो आहे. इकडे स्नेक पार्क आहे, तर बघूया कुठले कुठले स्नेक्स आहेत. तर आपण आतमध्ये आलो आहे, त्या साईडला आपण स्नेक बघितले थोडेफार आणि इकडे आल्यानंतर इकडे जागोजागी असे सेल्फी पॉईंट आहेत, बघू शकता. मी पण मस्त मस्त फोटोज काढलेत आता, ते तुम्हाला मी दाखवते माझ्या ब्लॉगमध्ये.
आता मी चालले अजगर बघायला. बापरे, कसं असेल बघू. हा, हे बघा, याच्यामध्ये अजगर आहे. मी तुम्हाला झूम करून दाखवते. हे बघा कासव, कासव बघा मित्रांनो, कासव. हे बघा मित्रांनो, आम्ही इकडे आतमध्ये आलेलो आहे. त्या साईडला इग्वाना आहे, जो तुम्हाला मी माझ्या व्हिडिओमध्ये दाखवला. आणि ह्या साईडला ना इथेही असं साप आहे बघा, पाण्यावर आहे हा साप. आणि हा जो आहे हा फांदीवर बसलेला साप आहे. किती मोठं हे सुसर आहे, घडियाल पण म्हणतात याला. किती पाण कासव आहे, पण दिसत नाहीये, आतमध्ये बघावं लागेल. छोटे छोटे फिश पण आहेत बघा इकडे. हे बघा मित्रांनो, इथे किंग कोब्रा आहे, किंग कोब्रा. हे बघा तिकडे पण ते झोपलेले आहेत. आणि इथं बघा हा कसा पसरलाय, बापरे, केवढा मोठा दिसतोय हा. हे बघा मित्रांनो, आता इथे ना असं बसण्यासाठी केलेलं आहे आणि इथे का नाही सापांचे जेवढे पण प्रकार आहेत, प्रजाती आहेत, त्यांचं सगळं इन्फॉर्मेशन इथे लिहिलेलं आहे. इथं बसून तुम्ही हे सगळं वाचू शकता आणि तुम्हाला बऱ्यापैकी सगळ्या सापांची इन्फॉर्मेशन इथे भेटेल. अं, जवळपास सगळे साप इकडे अवेलेबल आहेत प्रत्यक्षात तुम्हाला बघण्यासाठी. अजगर.
अजगर आहे, अजगर.
आत्ताच आम्ही सर्प उद्यानमध्ये आतमध्ये जाऊन सगळे साप वगैरे बघितलेत, तुम्हाला ते आम्ही दाखवतो. आणि आता इथं बघते मी, हे नवीन काहीतरी झालेलं आहे. आता इथं पण काहीतरी नवीन सुरुवात होतीये. अजून काही इथं प्राणी वगैरे आणलेले नाहीयेत, पण दिसतंय सगळं नवीन चाललेलं आहे इकडं काहीतरी बनवायचं. हे बघा मित्रांनो, जागोजागी असे पाण्याच्या सुविधा आहेत, वॉशरूमच्या आहेत सुविधा. आणि म्हण-, म्हणजे असं नाही की एकाच ठिकाणी, भरपूर अशा ठिकाणी पाण्याच्या व्यवस्था आहेत, कारण हे गार्डन खूप मोठ्या परिसरामध्ये आहे. आणि इकडे फिरण्यासाठी तुम्ही पायी पायी पण फिरू शकता आणि बग्गीची पण व्यवस्था आहे इकडे. मी तुम्हाला बग्गी दाखवेन आणि बग्गीचं तिकीट पण किती आहे ते पण सांगेन तुम्हाला.
हे बघा मित्रांनो, आता आपण तिथून आलेलो आहे, पाणी वगैरे पिलेलं आहे कारण खूप ताण लागली होती. आता ह्या साईडला आलो, इथं बघा वाघाटी, रानमांजर आणि शेकरू हे सगळं इकडच्या साईडला आहे, ते आपण आता बघायला जाणार आहे. रानमांजर बघायला आलो, रानमांजरच नाही इथे तर दिसतच नाहीये कुठेच. बरेच बारकाईने मी बघण्याचा प्रयत्न केला, पण कदाचित ते आतमध्ये आराम करत असावं. बघू आपण नेक्स्ट मध्ये बघूया आपण भेटतंय का. चला या. अरे हे बघा, हे बघा रानमांजर, हे बघा, हे बघा, बापरे कसं दिसतंय, आपल्या घरातल्या मांजरांसारखंच दिसतंय. दोन आहेत, दोन ते बघा. पण हे खूप डेंजर आहे बरं का मित्रांनो, जंगली मांजर म्हणतात त्याला, रानमांजर. हे बघा इथून इथून त्याचं पूर्ण स्पष्ट तोंड दिसतंय. हं? एखाद्या वाघासारखी त्यांची चाल आहे बघा, कशा चालतायत एकदम मस्त. हा, वाघाची मावशी म्हणतात ना ती हीच ती रानमांजर. हे बघा मित्रांनो, आता आपण तिथून आलो रानमांजर बघून आणि आता इथून पुढे जाणार आहे वाघ वगैरे टायगर वगैरे बघण्यासाठी. आणि बघा इकडं काहीतरी नवीन चाललेलं आहे. इथे बऱ्याच मोठ्या आवारामध्ये हे राजीव गांधी उद्यान आहे. आणि आता ना मी खूप दिवसांनी आले, पण आता इथे नवीन नवीन परत काम चालू आहे, जेणेकरून आणखीन हे मोठं डेव्हलप करायचं चाललेलं आहे असं दिसून येतं. आणि मेंटेन ही खूप छान केलं ह्यांनी. मित्रांनो अस्वल आहे इकडे, अस्वल बघायला आलेलो आहे आम्ही, पण इथे तर काहीच दिसत नाही अस्वल. तिकडे लोक दिसतात भरपूर, याचा अर्थ अस्वल तिकडे तिकडनं दिसते. चला बघूया आपण तिकडे. खूप हुडकलं अस्वलाला, सगळीकडे बघितलं पण कुठेच अस्वल दिसत नाहीये. बघूया आपण भेटतंय का. आलोय तर अस्वलाला बघणारच आहे. <laughs> खेळतोय. आलेत आलेत
इकडे इकडे.
आले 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 आले. मित्रांनो इकडे बिबट्या आहे, बिबट्या बघायला चला माझ्याबरोबर बिबट्या बघूया. बघा मित्रांनो कसा आरामात तो तिथं शांत गारव्याला झोपलेला आहे. बघा झूम करून तुम्हाला दाखवतो. आता शांत आहे तो, चालत वगैरे नाही, एका साईडला झोपला आराम करतोय. पण हा बिबट्या ना एवढा डेंजर आहे, आपल्या सगळ्यांना तर माहित आहे. पण ह्याची पोच एवढी आहे की ह्याच्यासाठी बघा किती उंच असं हे सगळं केलेलं आहे सुरक्षेसाठी, कारण हा ना झाडावर चढून सुद्धा बाहेर उड्या मारू शकतो. त्याच्यामुळे ह्याला पूर्ण असं जाळी लावून असं पॅक केलंय. बापरे, आता दिसतोय तो शांत गुण झोपलेला, पण खतरनाक किती आपल्या सगळ्याला माहित आहे बाबा.
तर मित्रांनो, मला सांगा, जो पण हा कोणी माझा व्लॉग बघत असेल ना, त्यांनी मला कमेंट करून सांगा की तुम्ही पण कोणत्या कोणत्या झूमध्ये गेलेला आहे. प्रत्येकाने आपापल्या झूचं नाव मेन्शन करा कमेंट्समध्ये नक्की. आणि माझा व्हिडिओ हा पूर्ण बघा आणि जसं तुम्ही माझ्या पहिल्या व्लॉगला सपोर्ट केला तसं आत्ताही ह्या व्लॉगला सपोर्ट करा. जर काही माझं लास्ट टाईममध्ये मला कमेंट्स आल्या की तुमची व्हॉईस थोडीशी लाऊड पाहिजे, तर मी माझा प्रयत्न करते हळूहळू माझ्याकडून तसं मी म्हणजे बेस्ट देण्याचा प्रयत्न करते. चला, बापरे, अंगावर काटा आहे त्याला बघितल्यानंतर, काय डेंजर आहे. हो मम्मा, बापरे बापरे, माझं अंग थरथरायला लागलं त्याला बघून. हो my God, मत कर, अरे नहीं दोस्तों, जानवरों से ऐसा खेलना नहीं, बाप रे, वो बहुत खतरनाक खूंखार है.
देख तो देख तो.
एकदम अचानक से देखा, मला एकदम अचानक बघितलं ना मी, एकदम मला कसं झालं, माझ्या समोरच होता तो.
गया अभी.
मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला वाघाला बघून? बापरे, माझी तर फाटलीच सुरुवातीला. अचानक ते बघितलं आलेलं माझ्यासमोर, बापरे, असं वाटत होतं की तो आता माझ्याकडे झेप मारतोय. <laughs> खूप घाबरले मी आणि नंतर मग परत उत्साहित झाले की त्याला जवळनं बघायचंय, म्हणून तुम्हाला जवळनं दाखवला कसा आहे वाघ. आता बघा तो कसा राऊंड मारतोय इकडनं तिकडनं तिकडे. बघा, त्याची तिथं गुहा आहे, गुहा दाखव, गुफा आहे. आणि तो तिथं आता आता फिरून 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 आहे की नाही तो आराम करेल सावलीला कुठंतरी. पण मामा खूपच खतरनाक एक्सपिरियन्स मला आला. हा जर मोकळा असता ना तर माझी तर एकदम. बघा मित्रांनो, आता हा वाघ बघितला आपण, आता तिकडे जाणार आहे. तिकडे खूप गर्दी दिसते बघा तुम्हाला मागे, तिथे व्हाईट टायगर आहे, तो पण बघायचा आहे मला. मी खूप एक्सायटेड आहे, चला बघूया.
दिखा होता.
मित्रांनो, तो बघा व्हाईट टायगर,
गया गया.
सफेद वाघ. मित्रांनो, तिथे व्हाईट टायगर आहे, कसा फिरतोय बघा तो, पांढरा पांढरा वाघ. मी तर पहिल्यांदा बघितला पांढरा वाघ. आता इथून आपण जाणार आहे. इथं ही गु ही गोवा गुफा आहे, याच्यामध्ये पहिले प्राणी ठेवत होता. ही गुफा आहे, याच्यामध्ये पण काही प्राणी ठेवले जात असावेत असं मला वाटतंय, कारण त्याचं आत्मस्ट्रक्चर तसंच आहे. तर आपण आता आतून तिथून माणसं वगैरे जाऊ शकतात, त्याच्यामुळे आपण बघूया तिथून कसं दिसतंय.
तर मित्रांनो, तिथून आपण पांढरा वाघ बघून आलो. आता ह्या साईडला गवा आहे. हे बघा गवे कसे उभे आहेत, मोठे आहेत गवे. हा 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 चाललंय आपलं निवांत खायचं यांचं मस्त पैकी. पाण्याची वगैरे व्यवस्था केली त्यांना. बराच परिसर मोठा आहे त्यांचा हा पण. मजा आहे बाबा गव्यांची. चला आता आपण पुढ- पुढचा प्राणी बघूया. चला. आता तुम्ही जी बग्गी बघितली त्या बग्गीतनं पण तुम्ही पूर्ण Zoo फिरू शकता, ज्याचे पर पर्सन चाळीस रुपये आहे आणि ते एंट्री करतानाच तुम्हाला तिथे तिकीट काढावं लागतं त्याचं. तर ते तुम्हाला जागोजागी पॉईंट आहेत जिथं प्राणी असतात तिथे नेऊन तुम्हाला ते थांबवून दाखवतात आणि परत नेऊन सोडतात. मित्रांनो, हे बघा हरिण, हरिण दिसतंय. इथं काळवीट लिहिलंय पण हे हरिणच आहे का हरिण काळवीट हे काय मला माहित नाही, पण हे मिक्स आहे वाटतं. ते बघा ते शिंग आहेत ते काळवीट असावं आणि ते ते हरिण आहे. मित्रांनो, तो बघा हायना, त्याला तरस म्हटलं जातं. बघा कसा झोपलाय तिथं. खूप डेंजर प्राणी बरं का हा. हा बापरे. मित्रांनो, कोल्हा कसा कुत्र्यासारखा सेम टू सेम दिसायला. अरे हा एक खूप डेंजर प्राणी आहे. हे बघा चाललंय त्याचं आपलं निवांत भ्रमंती करायचं चाललेलं आहे. हिरण बघा मित्रांनो, हरिण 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 किती सगळे आहेत. चला आता आपण हत्ती बघायला जाऊया. आज आम्ही खूप सकाळी सकाळी आलेलो आहे. अं, साधारण साडेनऊ वाजता आम्ही आलेलो आहे, त्याच्यामुळे गर्दी अशी कोण जास्त नाहीये. आणि उन्हाळा आहे तरी पण लोक येत आहेत. आज तर शनिवार अकरा नंतर गर्दी होईल. लहान मुलांना सुट्ट्या वगैरे असतात, त्याच्यामुळे लहान मुलं Zoo फिरायला येतात, त्यामुळे पालकांची अशी खूप अशी इथं गर्दी असते मुलांची. आता आम्ही सकाळी आलो त्याच्यामुळे एवढी काही गर्दी नाहीये, त्यामुळे व्यवस्थित प्राणी सगळे जवळून बघायला मिळतात. आणि प्राणी आणि अं, फिरतायत म्हणजे नाही का आराम वगैरे करत नाही जास्त. मित्रांनो ते बघा, वा सिंह <laughs> सिंह आहे सिंह. तो का तिथं बसलाय दिसतोय का त्याचा केसाचा पुंजगा. <laughs> आता तो विश्रांती करतोय थंडगार ठिकाणी बसून, त्याच्यामुळे आता त्याची उठायची काही अपेक्षा नाही असं वाटतंय मला. मित्रांनो बसलो इथं वाट वाट बघत कधी उठतोय सिंह, त्याच्यासाठी बसलेलाच आहे तो. बराच वेळ झाला असाच निवांत बसलेला आहे. त्याला फक्त समोरून बघायचंय मला एकदा, म्हणून इथं बसलोय आम्ही वाट बघत. बसला परत.
मित्रांनो, झूमध्ये ज्यासाठी आलो होतो, जे जे प्राणी आम्हाला बघायचे होते ते ते सगळे बघून झालेले आहेत. अं, सिंह बघितला आहे, वाघ बघितला आहे आणि बिबट्या बघितला आहे, पांढरा वाघ बघितला आहे, अस्वल बघितले, बरेच प्रकारचे साप बघितलेत. असं सगळं अं, प्राणी अं, इथे बघून झालेलं आहे. त्यामुळे मला अं, खूप <laughs> म्हणजे बरं वाटतं की आल्यासारखे मला सगळे प्राणी समोरून अं, बघायला मिळालेत.
पैसा वसूल.
तर तुम्ही पण ह्या कात्रज झूला एकदा नक्की विजिट करा आणि माझा ब्लॉग लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आज आपण सगळे प्राणी बघितलेले, सर्प उद्यान बघितलेलं आहे कात्रज कात्रज झूमध्ये. तर तुम्ही मला नक्की सांगा की तुम्ही कोणकोणत्या झूला भेट दिलेली आहे. कमेंट करून आपापल्या झूचं नाव सांगा आणि माझा ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आणि thank you माझ्या ब्लॉगला पहिला सपोर्ट केल्याबद्दल. असाच सपोर्ट तुमचा ठेवा. धन्यवाद, पुन्हा भेटूया.